तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शेतकरी पीक विम्याची शंभर टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याच्या प्रमुख मागणीसाठी जळगाव जामोद तालुक्यातील बोराळा गावच्या शेतकऱ्यांनी जळगाव जामोद तहसीलदार यांना नऊ डिसेंबर रोजी लेखी निवेदन सादर केले आहे. पीक विम्याबाबत कोणतीही नवीन निकष न लावता पूर्ण रकमेची मागणी शेतकऱ्यांनी या निवेदनातून केली आहे. सव्वीस हजार पाचशे शेतकऱ्यांपैकी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी सतरा हजार ते वीस हजार रुपयापर्यंत विम्याचे पैसे जमा झाले, तर उर्वरित पंधरा ते सोळा हजार शेतकरी अद्यापही या विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आतापर्यंत मिळालेल्या सतरा ते बावीस हजार प्रति हेक्टर रुपयापर्यंतचे अनुदान कोणतीही कपात न करता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. परंतु विमा कंपनीने एकरी तीन हजार प्रमाणे प्रति हेक्टरी सात ते आठ हजार रुपये विम्याची रक्कम जमा केल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. पीक विम्याच्या रकमेतून कोणतीही कपात न करता शंभर टक्के विमा रक्कम जमा न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा या निवेदनातून प्रशासनाला देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी राहुल वाघ, प्रकाश पानेरकर, प्रभाकर गायकी, नंदकिशोर वाघ, महादेव वानखडे, ऋषिकेश बुरकुले, गजानन रोठे सरपंच, श्रीकृष्ण अस्वार यांचेसह बहुसंख्य शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
कोणत्या मागण्या होत्या?
आज आमच्या शेतकऱ्यांच्या विम्याच्या संदर्भात मागण्या होत्या. शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीने विमा जमा करावा, त्याच्यानंतर अर्धी रक्कम किंवा तीन हजार रक्कम, दोन हजार रुपये रक्कम अशी शेतकऱ्याच्या खा- खात्यात कोणतीही रक्कम शासनाने किंवा विमा कंपनीने जमा करू नये. ज्या पद्धतीनं आतापर्यंत शेतकऱ्यांना शंभर टक्के विम्याची रक्कम मिळाली, ती रक्कम शंभर टक्के राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांनासुद्धा मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही आज अ, प्रशासनाला, तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. आम्ही त्यामध्ये त्यांना सांगितलं की आमच्या मागण्या जर सात दिवसाच्या आत पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन उभं करू. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये शंभर टक्के पीक विम्याची रक्कम ही जमा झाली पाहिजे.
आज आम्ही जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांनी जळगाव जामोदचे तहसीलदार सन्माननीय पवन पाटील यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक निवेदन दिलं की या जळगाव जामोद तालुक्यातील अजूनही अनेक शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित आहे. या शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा याकरता आम्ही प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतरलो, परंतु सरकार मात्र आणि पीक विमा कंपन्या मात्र या विषयाला गांभीर्याने घ्यायला तयार नाही. आमची या ठिकाणी मागणी आहे, जर सरकार आणि पीक विमा कंपनी जर आमची शेतकरीचे ज्या गांधीजीच्या मार्गाने जर ऐकत नसेल तर आम्ही येणाऱ्या काळात भगतसिंगाच्या मार्गाने या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आजच्या माध्यमातून तहसीलदारांना दिलेला आहे.